कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देण्यासंबंधी केलेल्या वक्तव्यावर खासदार बळवंत वानखडे यांनी जोरदार पलटवार केला आहे. त्यांचे म्हणणे आहे की भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही आणि शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला जातोय, अशी टीका त्यांनी केली आहे.
माणिकरावजी कोकाटे असे वाचाळवीरासारखे कसे बोलतात हे समजत नाही, लक्षात येत नाही. कारण मागंसुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत असंच त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि आता तर हद्द पार केली त्यांनी की एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, आम्ही विमा कृ की शेतकऱ्यांना विमा त्यामध्ये देतो. तर हे अतिशय चुकीचं वक्तव्य आहे, त्याचा नच निश्चितच निषेध केला पाहिजे. परंतु मला हे सांगायचं आहे की एक रुपयात पीक विमा हे काही सरकार सरकार शेतकऱ्याला भीक देत देत नाही किंवा सरकारचे स्वतःच्या माणिकराव कोकाटे स्वतःच्या पै खिशातून पैसे देत नाहीत. हे सरकारचेच पैसे आहेत आणि सरकारलाच जमा होणार आहेत. कारण विमा कंपन्यांची सुद्धा तेवढीच बदमाशकी आहे आणि सरकारची सुद्धा तेवढीच बदमाशकी आहे की ते विमा शेतकऱ्यांना न देता वीस टक्के नफा ठेवून जे शेतकऱ्यांना वाटायचे असतात ते शेतकऱ्यांना वाटत नाही, ते सरकारला जमा करतात आणि सरकार आणि विमा कंपन्या हे दोन्ही मिळून त्याचा मलिदा लाटतात.
शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेवर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि खासदार बळवंत वानखडे यांच्यातील मतभेद वाढत आहेत. यावर काय निर्णय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.